New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील राजाराम मैदानाच्या गाळ्यातील राष्ट्रवादी भवन कार्यालयाचे उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळावा असा संयुक्त कार्यक्रम अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ भूषवणार असल्याची माहिती इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. येथील राजाराम मैदानाच्या गाळ्यात इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रवादी भवन नावाचे कार्यालय सुरू करण्यात आले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते करण्याची पदाधिकारी कार्यकर्त्यांची मागणी होती. मात्र उपमुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नव्हती. अखेर या कार्यालयाचे उद्घाटन आणि यानिमित्ताने कार्यकर्ता मेळावा असा संयुक्त कार्यक्रम घेण्याचे निश्चित झाले आहे. अकरा ऑगस्टला उपमुख्यमंत्री पवार यांचे शिवतीर्थावर जंगी स्वागत करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आल्यावर कार्यालयाचे उद्घाटन आणि मेळावा होणार आहे. या कार्यक्रमासाठी आमदार राजेश पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, कोल्हापूर शहर जिल्हाध्यक्ष आदिल फरास, जिल्हा बँकेचे संचालक युवराज पाटील, संचालक भैया माने, शिरोळ विधानसभा अध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांच्यासह मान्यवर आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचे चोपडे यांनी सांगितले. यावेळी जीवन पुरमिया, तौफिक मुजावर, श्रीकांत कांबळे, जाफर मुजावर, अशोक पाटील, किरण माळी, अमित गाताडे, अशोक पाटील, गोविंद कोरवी, राजनंदिनी नाईक, माधुरी चव्हाण, बिलकिस मुजावर, दीपा खारगे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.